सावळा सह्याद्री असो वा हिमालय, मी छाती ठोकून सांगतो, मी छत्रपती शिवरायांचा मावळा, मी छत्रपती शिवरायांचा मावळा. मा न माझे नाव आदित्य सोमनाथ तावरे. मी शिवजयंती निमित्त दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला, महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो कोणी ऐऱ्या गैऱ्यांनी नव्हे, महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो कोणी ऐरे गैऱ्यांनी नव्हे, तर महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो हिरव्या पिवळ्या शालीने, तलवारीच्या खणखणाटीने, घोड्यांच्या टपांनी आणि शायरीच्या डपांनी. आणि हाच इतिहास घडविला तो छत्रपती शिवाजी महाराजांनी, तो छत्रपती शिवाजी महाराजांनी. मुजरा ते छत्रपती शिवरायाला, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरासमान ज्याचं छत्र म्हणजे आभाळाचा सन्मान, तो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता अभिमान, काळीज ज्याचे सह्याद्री, ज्याला शंभूंचा अभिमान, महाराष्ट्राच्या देवारात ज्याचं पहिलं स्थान, असे प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. आपण ज्या महाराष्ट्रात राहतो तो महाराष्ट्र म्हणजे काय? आपण ज्या महाराष्ट्रात राहतो तो महाराष्ट्र म्हणजे काय? तर तो महाराष्ट्र म्हणजे शिवरायांच्या विचारांचा, जिजाऊंच्या संस्कारांचा आणि शंभूंच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे माझा हा महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदलितांचा आणि एकशे पाच हुतात्म्यांच्या बलिदानांचा आणि त्या दिल्लीच्या तख्तालाही घाम फोडणाऱ्या माझ्या जिगरबाज मर्द मावळ्यांचा हा महाराष्ट्र, माझ्या जिगरबाज मर्द मावळ्यांचा हा महाराष्ट्र. आणि आज या महाराष्ट्राच्या मातीत एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी एका रत्नाचा जन्म झाला, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या आयुष्यामध्ये वस्तू वापरल्या आणि माणसं जपली, परंतु आपण आपल्या आयुष्यामध्ये वस्तू जपतो आणि माणसं वापरतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या याच दूरदृष्टिकोनाने भारताच्या इतिहासावर सुवर्ण अक्षरांनी इतिहास लिहिला आणि हा रयतेचा राजा आमच्या मनात कायम अमर राहिला. या रयतेच्या राजाला वंदन करून जाता जाता एवढेच म्हणतो, भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता, भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता, झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता, झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. जय भवानी, जय शिवाजी.